मुंबई गोवा हायवेपासून जवळ व रेल्वे स्टेशनपासून जवळ तुम्ही रेडीमेड तयार बंगलोच्या शोधात आहात का? तर जराही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशनपासून जवळ असलेला व एकूण चोवीस आर सी सी बंगलो असलेला प्रोजेक्ट पाहण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला बिनशेती प्लॉटसोबतच ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले आर सी सी बंगलो या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी जागा मालक कोणकोणत्या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देत आहेत. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रशस्त अशी गटारे, गार्डन व लॉन एरिया, संपूर्ण प्रोजेक्टसाठी पाण्यासाठी कॉमन विहीर, अंगणामध्ये फ्लेवर ब्लॉक, कंपाऊंडला एल ई डी लाईट, घराभोवती काही फळ व फुलं झाडे, मजबूत गेट कंपाऊंड, यासोबतच स्ट्रीट लाईट इत्यादी सुविधा तुम्हाला या ठिकाणी जागा मालक उपलब्ध करून देत आहेत. तर आत्ता आपण प्रोजेक्टमध्ये असलेला डेमो बंगलो पाहूया. उत्तराभिमुख अशी ही वास्तू आहे. सुरुवातीला छोटीशी बाल्कनी आहे. हा आहे हॉल. संपूर्ण बंगलोच्या कामाचा दर्जा पाहता जागा मालकांनी उत्तम दर्जाच्या व चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा वापर या ठिकाणी केल्याचे तुम्हाला दिसून येईल. संपूर्ण बंगलोला कन्सील फिटिंग वायरिंग केलेली आहे. हे आहे किचन. किचनमध्ये चांगल्या दर्जाचे मार्बल जागा मालकांनी वापरले आहे. ही आहे ग्राउंड फ्लोअरची बेडरूम. या ठिकाणी मोठ्या स्लायडिंग विंडोचा वापर जागा मालकांनी केला आहे, जेणेकरून वातावरण प्रकाशमय व हवा खेळती राहील. मित्रांनो, आजचा आपला बंगलो प्रोजेक्ट हा बिनशेती जागेमध्ये असल्याकारणाने तुम्ही कोणत्याही नॅशनलाइज बँकेचे homelone घेऊन या ठिकाणी बंगलो खरेदी करू शकता. बेडरूमला लागूनच टॉयलेट बाथरूम आहेत. या ठिकाणी उच्च दर्जाचे टाईल्स जागा मालकांनी बसविल्याचे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. यासोबतच या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास आणि घेऊ इच्छित असाल तर नक्कीच तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. यासोबतच या प्रॉपर्टी संदर्भात तुम्हाला अजून माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर ही आपली फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टू बी एच के पासून three B H K R C C तयार बंगलो या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ग्राउंड फ्लोअरप्रमाणेच फर्स्ट फ्लोअरची बेडरूम देखील प्रशस्त आहे आणि या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूम देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच वॉश बेसिन, शॉवर इत्यादी सुविधा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आजचा आपला प्रोजेक्ट पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात असून या ठिकाणी बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर ही आपली ओपन टेरेस गॅलरी. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमधील बंगलोंच्या किंमती संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.